मावशी तुम्ही असं करा, तुम्ही एकटीच आहात, तुमचे मुलं बाळे कुठं आहेत की नाही? नाही नाही, माझे दोन मुलं आहेत, दोघं मी डिग्र्या केले, एक अमेरिकेला एक स्वित्झर्लंडला. म्हणला लय दूर आहेत की, आता कसं होईल महाराज? पहिलेच हे डिजिटल इंडिया नव्हतं महाराज, हा फोनची वगैरे काही सुविधा नव्हती. आता झाल्या महाराज. आता हानेगावमध्ये असलं तरी आम्ही होकार नाही म्हणून सांगतो, एवढं खरं बोलालो. हा म्हणून असे दिवस येऊ लागले. तीन हजार रुपयाला भावाला आले सोयाबीनला. हा ह्याच्यासाठीच महाराज. हो मग तेव्हा त्या वासुदेवानं म्हणलं काय करा आता, माया तू एकटीच आहेस, तू आता उगा ह्या ठिकाणी बस आणि ह्याची सगळी जोड मी लावतो म्हणलं. आता याला चार खांदे करायला लागतात, हा याची ताटी बांधावं लागतंय, हा याचं सरण रचावं लागतंय. तू बाई माणसाला माश्या मारतीस का बाहेरले माणसं बघतीस? बस इथंच म्हणला. महाराज गावातली माणसं बोलू आणला आहे ना. हो बा माणसं बोला गेला. मग हे खाली झोपलं सावकार मेरलं म्हणाला कस करू आता, कसं करता गेला सोंग. हा महाराज खरं बोलायला लपवायसाठी काहीच गोष्ट साधन करावं लागणार महाराज. खोटं बोलायला महाराज अनेक साधना करावं लागतात, एक खोटं बोलल्यामुळे महाराज. हा हो तेव्हा महाराज यांनी महाराज गावातले काही बोलून आणले. मग गावातले वारकरी महाराज, हा मधुकर महाराज सारखा, अपारा महाराज सारखा महाराज, हो आमच्या गणेश महाराज सारखे वारकरी होते निष्ठावंत. त्याने म्हणले आमच्या बरोबर आलं हो, फुक्कटचे पंक्ती खाल्लं तीन दिवस, नवमी हो दसमी एकादश द्वादशमीची पंगत खाल्लं महाराज. हा एक पैसा खर्च केला नाही, हा, त्याच्यासाठीच मेले हो म्हणला वासुदेव. हा त्या एका पैशासाठीच मेला हो. हो त्याचे बरोबर मला माहिती तुम्हाला माहिती, तुम्ही चला हो म्हणला. हो महाराज त्याने घेऊन आले. घेऊन आल्यानंतर हे सावकार म्हणला कस काय नाही आत्ता उगं बसा म्हणला. हो गावातले आपले राहतात, म्या गावातल्याला काय तर खून येते ह्यांना करून करून का करणार आहे. हा मग महाराज मग तिरडी बांधले. हो तिरडी बांधल्यानंतर महाराजचं काय पाणी बिनी काय ह्याला आंघोळ घालायचं सगळं घातले महाराज. हो उचलले महाराज. उचलल्यानंतर हे सावकार ते वासुदेव जो होता महाराज, वासुदेव पुढे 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 चालला, पुढे पुढे चाललेला महाराज. पुढे पुढे चालल्यानंतर ह्याला फिर फिर उठून बघितला. हे पत्नी होती दुसरी, हाणे बस पुढे हाय बस पुढे हाय म्हणले महाराज. हो मग ह्याला म्हणला आता कसं तिच्या बा काय नाही आता उगं बघ बघ म्हणला. महाराज सरणावर नेले हो. हो सरणावर नेले, सरणावर झोपिले महाराज. झोपिल्यानंतर हे वासुदेव रूपी महाराज भगवान पांडुरंग परमात्मा विचार केले, मायरा काय करा बाबा, जशा प्रकारे बाबळ भटच्या बारा मिश्रा बनून का ना बाबळ भट बनून आलता. हा हो कसला कसला ब्राह्मण बनून आलता. हा भगवान परमात्म्याचं काय स्वभाव महाराज, त्याला शिक्षा लावणे, त्याला सजा लावणे. देहांत प्राजी त्याचा आत्महत्या करत नाही महाराज, हत्या करत नाही भगवान परमात्मा. हे बरं साधूच्या संगती राहिल्यानंतर महाराज आता बार हे काय करा म्हणला, हे लय अवघड गोष्ट महाराज. हो ह्यानं जर मेला महाराज, हा हिनं जर म्हणली वारी केले माझी, माझ्या पतीला उठवाच लागतंय तुमचा पांडुरंग, पण हे काय करावं लागत, माझ्या आयुष्यभर परमार्थ केलेल्या माणसाला मी आता बसतर कधी मी एक बॅग सोयाबीन पेरतो, मी दहा पोती कधी होऊ देत नाही. हा ह्याला उठल्यावर माझी वारकरी गुन्हा राहतील का? हा म्हणला की महाराज आता सरणावर झोपिले महाराज, आता अग्नी लावणार. मग या ब्राह्मणानं म्हणलं सावकार सावकार तुमचे पैसे फिटले म्हणला, हे घे पट्ट्या उठला म्हणला की महाराज मांडी थापटू उडी मारला खाली हो. हा महाराज असे काही धनवान आहेत, श्रीमंत आहेत, प्राण देतील पण महाराज एक पैसा धन कुणाला देत नाही महाराज. हा शास्त्र प्रमाण आहे, तुका म्हणे धन धनासाठी देती प्राण.
धनासाठी देते प्राण.
हा धनासाठी प्राण देतील पण महाराज धन खर्चित नाहीत. तसे आमच्या गुरुजींना महाराज जाण आहे, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी महाराज.
उदास.
हा
जोडून या धन उत्तम.
या एकादशीच्या पर्व काळात निमित्त महाराज.